आता चाललेलो आहे डायरेक्ट. कुठं जायचं? Farm house.
Farm हाऊसवर.
Farm house. तर मित्रांनो, फायनली ऋषीच्या फार्म हाऊस आलेलो आहे. एकदम पॉश सोय हो, एकदम राणा मनात मस्त आंब्याची बाग, नादच नाही डायरेक्ट. या बा, पोरग सगळं आवरू राहिले, सोय करू राहिले संध्याकाळची. विषयच नाही डायरेक्ट. हा.
चालू कर ना, फ्रीजमध्ये ठेवून तुला.
तर इथं आता नियोजन चालू आहे. हे बा, लावलंय सगळं एक नंबर डायरेक्ट. राहुल द आचारी. सोय पाहून घ्या, पाणीच बाटले बाकी. ऋषी, ऋषी, काय विषय? अय हे बा, पाहुणे पण आली इथं. ये बा, बाहेर पाऊस चालू आहे बर का. हा, हे बा. इव. तर आता या ठिकाणी ए चालय, बस ना भाऊ.
एक मिनिट.
आपलं पनीर मसाला आहे आपल्याला.
हा, या ठिकाणी ओके मध्ये ताट झाले का? रेडी ना?
एकदम.
ओके, करा चालू. चला अ चला रँड्री का?
आलो आलो.
रँड्री मॅन, चला रँड्री मॅन.
धर.
बसा बसा बसा.
कूलर घे.
ए एक नंबर काम हो. ओके मध्ये हा कार्यक्रम. गरम गरम भाकरी, कांदा, लिंबू, ओके कार्यक्रम. ऋषी, काय प्रतिक्रिया?
भारी होता.
क्रिया प्रतिक्रिया.
बस ना. त्या पहिले कालवणाचा घास तोंडात टाकल्याशिवाय काही समजणार नाही.
यत्रपिंडी नालगुंड. तर मित्रांनो, जेवण झालेलं आहे. ऋषी भाऊ, ओके मध्ये कार्यक्रम हा?
एकदम ओके मध्ये, विषय पटले ना?
हा.
सर्व्हिस कशी वाटली?
नाथखोळा आणि जळगाव धुळा. हा.
नायगावचा धुळा नाही का?
नायगाव धुळा. <laughs> आता हे आवरून घेऊ आणि डायरेक्ट यस, बडी ऑन the बारदान.
मस्त पैकी पडी ऑन the बारदान.
उद्या उद्या सकाळी कुकू चुकू कुकू.
विषयच नाही, डायरेक्ट. कुकू चिकू कुकू नाही.
हा.
पाहू आता उद्याकडे सकाळी भेटू, चला.
Yes. तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली एकदम आणि निवांत. मग आता सगळं आवरसावर चालू आहे एकदम आणि ओके मध्ये फार्म हाऊस, विषयच नाही डायरेक्ट. ऋषी भाऊचं आवरसावरीच काम चालू आहे इकडं. राहुल शेट उठले?
गेली हो ना आम्ही रातभर.
एक नंबर.
कूलरची हवा घेतलेली रातभर. कपडे बिपडे आवरले ना?
हो, झाले झाले.
सगळं रेडी आहे आता. चहा पाणी घेऊ मस्त पैकी आता.
हो.
ओके मध्ये आता बाग फिरू जरा.
हो.
आंब्याची बाग.
फिरव फिरव.
चलो.
बाग बिग पाहू मस्त पैकी.
चला. टकाटक आंब्याची बाग आहे एकदम. केसर आहे, केसर आहे ना माऊली?
हो, टोटल केसर.
केसर.
टोटल केसर, विषयच नाही.
चलो. आता बाग बीग फिरतो मस्त पैकी. ए ते लोखंडी जिना इथंच आहे ना? तो रील मध्ये तुम्हाला लोखंडी जिना दिसत असा ना, आता तो दाखवीत तुम्हाला. हे बा, डायरेक्ट वावराला लोखंडी जिना करेल. अरे बाप, हे बा, विषय डायरेक्ट गंभीर.
ए, इथून इथून तिथून आंब्याची ना. ए टॉमी, इमानदार रे बा. कष्ट चालू आहे. आवरा सावर. राहुल म्हणे ट्रॅक्टर पाहिले, त्यामुळे ट्रॅक्टर पाहायला आलोय.
तुला क्वालिटी राव.
क्वालिटी.
मोटो.
खूप मोटू. हे घेतलं काय त्या दिवशी?
हे ब्लोअर घेतलं ना आंबे फवारायला.
हा.
केवढंच आहे ते?
4.5 लाखाचा गॉगल पाहिलं नाही तुम्ही? 1.6 मिलियन गेला ना तो.
हा, आणि हे ट्रॅक्टर तूच फॉकर येतोय?
हा.
काय?
आता माझं ट्रॅक्टर म्हणलं मीच फॉ करणार ना.
नाही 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 नाही, तूच फॉ करणार ते माहिती आहे मला.
शेटगाव कधी आले?
इमानदार आहे ना?
इमानदार आहे, इमानदार, लय इमानदार. जीव आहे डायरेक्ट आपला जीव.
कितीला पडला हा ट्रॅक्टर?
हे टोटल 15 लाखाचं रोटर, ब्लोअर, ट्रॅक्टर. आता आहे ना, इकडं काय विषय माहिती का? इडून निम्मा प्लॉट आहे हा खाली आणि इकडं वरती निम्मा प्लॉट आहे. हा, आपण सेंटरला आहे आता बागाच्या आणि इकडे फार्म हाऊस आहे एवढं मोठं. तर तुम्ही आता फार्म हाऊस मध्ये थांबले, तुमच्या फिलिंग तुमच्या मनात. आम्हाला तर काय, आम्ही आमचं रोजचं येणं जाणं आहे, रोजचं उठणं बसणं आहे.
निवांत आहे.
तर आणि विषय असा आहे का हा टोटल केसर आहे आणि 7,500 हुंडी सगळी.
आणि
आणि ही साधारणतः आता 5 वर्षाचं झाड होईल. म्हणजे आता 4.75च्या दरम्यान आहे आणि आता याला पुढच्या वर्षी आपण बार धरणार आहे. तर आजच याचा स्प्रे द्यायचा आहे, बुरशीनाशक, कीटकनाशक जे काय असेल नसेल ते द्यायचं आहे आज. तर परवाच्या दिवशीचा राऊंड अप मारून झालेले खाली. तर आता ते तण जळतंय, तुम्हाला दिसत असेल इडं आसपास जवळ.
आणि पाऊस झालाय, वल्ल लय.
हा, वल्ल आता सध्या मध्ये जायला जमणारच नाही, कारण वल्ल झाल्यामुळे रात्री पाऊस तुफान झालाय.
मध्ये जायचं अवघड आहे. हा, पण पुढच्या वेळी यावं लागणार आंबे न्यायला.
मग येऊ ना, आंबे आंबे याच्या का जाते येऊन पुढं पेटे.
हा, पेट्या, डायरेक्ट पेट्या, विषय संपला.
पेट्याच. आणि जिन्याची आयडिया कस काय आली?
जिन्याची आयडिया आहे ना अशी आली का मी एक दिवस आहे ना इडून पंप घेऊन खाली उतरत होतो.
पडला का?
ओ my God.
जोरात पडला?
जोरात पडला.
जागेवर.
म्हणजे पंप, पेट्रोल पंप 25 लिटरचा मा बोखंडी, मी खाली, पंप मायावरून. मग आता तेवढ्या डोक्यात अशी आयडिया आली का हे शेततळ्याचं जिना काढून जागेवर खारका.
म्हणजे जाग्यावर खारका झाल्या का?
तू खाली पंपवर.
हा, पंप मा पाठीवर.
तू खाली पंपवर.
हा.
म्हणजे जाग्यावर खारका.
चमटून, डायरेक्ट चमटून मारली ना.
म्हणजे जाग्यावर खारका बा.
हा, जागेवर खारका. मग म्हणलं आता
तू मधीन वर दगड, वर पंप, बेकारच्या म्हटलं असेल राव.
हा. अरे लय बेकार चांबटलं, म्हणून तर पहिल्या पहिल्या घाईत इकडून उतरा चढायला जागाच नव्हती. म्हणलं एवढा लांबून चक्कर मारायचा, त्याच्यापेक्षा डायरेक्ट इडूनच उतरू म्हणलं सर.
जिना लय गाजला पण हा.
जिना, जिन्याचा नाद नाही करायचा.
जिना अवघड आहे आपला.
तर मित्रांनो, आता चाललेलो आहे घराकडं. ऋषी भाऊ म्हणे येतो आता, तर निरोप घेतोय आम्ही आता या ठिकाणी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि प्रेम दोघांना द्या, सारखंच द्या. चलो, मिलते हैं पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघितलं पोरी तुला पहिल्यांदा गाणं लावू. चला, ओके.
बघितलं पोरी तुला पहिल्यांदा, अडकला जीव माझा पहिल्यांदा.